नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
शरीरसंबंध ठेवण्यास नकार दिल्याने महिलेवर तब्बल चाकूने एकोणावीस वार, आरोपीला तीन दिवस पोलीस कस्टडी, पोलिसांची माहिती. सरकार बेटी पढाव बेटी बचाव असे नारे देत आहेत, मात्र बेटी सुरक्षित आहे का असा प्रश्न जनतेच्या डोळ्यासमोर उभा आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील हादरवून टाकणारी ही घटना आहे. आरोपी हा महिलेच्या ओळखीचा आहे. त्याच्या शेताच्या येण्या जाण्याच्या रस्त्यातच महिलेचं शेत आहे. महिलेला फोन करून तो धमकी देऊन तो लगट करण्याचा प्रयत्न करत होता. दोन तारखेला महिलेला एकटीला गाठून तिला आडबाजूला नेऊन तिच्यावर कटारच्या साह्याने चेहऱ्यावर, मानेवर, पाठीवर, छातीवर आणि मांडीवर असे गंभीर स्वरूपाचे घाव केले आणि तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. तसेच महिला एकटी असल्याचा फायदा घेऊन अत्याचार करण्याचा देखील प्रयत्न केला. महिला ही आता आयसीयू मध्ये ॲडमिट असून तिची प्रकृती स्थिर आहे आणि आरोपी अभिषेक तात्याराव नवपुते पोलिसांच्या ताब्यात असून त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली आहे, असे यावेळी पोलीस निरीक्षक रवी किरण दरवडे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चिकलठाणा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका गावामध्ये छत्तीस वर्षीय एका शेतकरी महिलेला एकोणावीस वर्ष वयाच्या एका मुलाने शेतातून येत असताना आडवाटेला अडवून तिच्यावर चाकूने हल्ला केलेला आहे. सदर महिला ही एम जी एम हॉस्पिटल येथे ॲडमिट असून उपचार घेत आहे. घटना घडल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी गेले होते. सदर महिलेचा जबाब हा ती शुद्धीवर आल्यानंतर रेकॉर्ड केला गेला. त्यावेळी माहिती मिळाली की आरोपी इसम जो आहे हा एकोणावीसच वर्षाचा आहे आणि येण्या जाण्याच्या मार्गावरच त्याचं शेत आहे. शेतात एकटाच असतो. त्याने यापूर्वी महिलेला फोन करून काही अपशब्द वापरले होते. तसेच तो लगट करण्याचा प्रयत्न करत होता. दोन तारखेला रविवारी महिलेला एकटीला गाठून तिला आडबाजूला नेऊन तिच्यावर कटरच्या साहाय्याने चेहऱ्यावर, मानेवर, पाठीवर, छातीवर, मा मांडीवर असे गंभीर स्वरूपाचे घाव केले आणि तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. तसेच ती एकटी असल्याचा फायदा घेऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा देखील प्रयत्न केला होता. सदर महिला ही आता I C यूमध्ये ॲडमिट असून तिची प्रकृती स्थिर आहे आणि आरोपी जो आहे एकोणीस वर्षाचा वयाचा आहे, त्याला पोलिसांनी अटक केलेली असून त्याचा सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे.
किती दिवसांची पोलीस कोठडी त्याला सुनावली आहे?
त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेली आहे.